महाराष्ट्रात आता विधानसभेचे वारे जोरदार वाहू लागले असून याचा फटका उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना बसत आहे. विधान परिषदेचे माजी आमदार बाबासाहेब दुरानी यांनी अजित पवार यांची साथ सोडून अवघे काही तासच उलटले असतानाच अजून तीन आमदार अजित पवार यांना सोडणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला चांगलंच यश मिळालं होतं. त्यात प्रामुख्याने शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाला तर चांगल्या स्ट्राईक रेटने यश मिळालं होतं आणि त्यानंतर अनेक अजितदादा समर्थक असलेले आमदार शरद पवार यांच्या संपर्कात असल्याची चर्चा होत होती. त्यामध्ये नरहरी झिरवळ, राजू नवघरे, चेतन तुपे या तीन आमदारांची सतत चर्चा होत होती. त्यात या आमदारांनी केलेल्या कृतीने अजूनच अजित पवार यांच्या काळजाचा ठोका चुकवण्याचे काम होत आहे. राष्ट्रवादी म्हणजेच अजित पवार दादांच्या आमदारांची अत्यंत महत्त्वाच्या बैठकीला नरहरी झिरवळ हे स्वतः अनुपस्थित होते. तसेच नाशिकमध्ये नुकताच जयंत पाटील यांनी निष्ठावंतांच्या संवाद मेळाव्याचे आयोजन केले होते. त्यामध्ये नरहरी झिरवळ यांचे सुपुत्र गोकुळ झिरवळ उपस्थित होते. यावेळी ते म्हणाले की माझ्या कार्यकर्त्यांची इच्छा शरद पवारांबरोबर राहण्याची आहे आणि त्यांच्या याच विधानामुळे नरहरी झिरवळ काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तसेच एका कार्यक्रमानिमित्त शरद पवार आणि चेतन तुपे एकाच मंचावर आल्याने आता ते शरदचंद्र पवार यांच्या पक्षात जाणार का अशा चर्चा नाक्यानाक्यावर होऊ लागल्या. तर दुसरीकडे हिंगोलीतील वसमतचे आमदार राजू नवघरे यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं अधिकृत निवडणूक चिन्ह असलेलं घड्याळ हटवलं आहे. याबाबत कार्यकर्त्यांनी त्यांच्याकडे विचारणाही सुरू केली आहे. त्यामुळे नवघरे ही शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. त्यामुळे अजित पवार यांना येणारी विधानसभा नक्कीच जड जाणार असल्याचं बोललं जात आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.